पर्वता हरी पर्वता हरी पर्वता शंकर निवारी दुर्गे दुर्गत भारी तुरगड.
नाट्यरसिको, कैलासवासी दत्ताराम विठ्ठल कुंभार यांच्या स्मरणार्थ जयेश कुंभार यांनी माझ्या कलेचा गौरव केलाय. हे लाख मोलाचं 50 रुपयाचं पारितोषिक दिलंय. कैलासवासी दत्ताराम विठ्ठल कुंभार यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करून जयेश कुंभार यांचे आभार मानून पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार करतो. आनंदाने स्वीकार. परमेश्वरा, जे लिहिलं भाळी ते न चुके कदाकाळी. जसं माझं नशिबात लिहिलं होतं ना त्याचप्रमाणे माझ्या जीवनात घडलंय. आणि शापाप्रमाणे सामान्य मानवाचं जीवन मला जगावं लागलं. राजकर्त्यांशी माझं लग्न झालंय, पण या संसारात मी सुखी आणि समाधानी आहे. विचार फक्त सौभाग्याचा करते, विचार फक्त सौभाग्याचा करते.
अगं हे उर्वशी, मी आलो.
स्वामी
आशीर्वाद.
अहो, नेत्र लागले होते फक्त तुमच्या येण्याच्या मागच लागले होते. केवळ ते असंच सारखं मला चालवलं.
आम्ही सुद्धा सारी कामकाज आटोपली आणि केवळ आज माझ्या पत्नीला अधिकाधिक गरज माझी आहे म्हणून तुझ्यापर्यंत आलो.
अहो, जेवढी गरज माझी तुम्हाला आहे ना त्यापेक्षाही तुमची गरज मला आहे. एकसारखी पाहते मी तुमच्याकडे, पाहतच राहावं असंच मला वाटतंय.
काय म्हणते, पुन्हा प्रेमात पडतेस की काय?
हो. अहो, प्रेमात मी पडलेच आहे हो तुमच्या. आणि का पडले तुम्हाला सुद्धा ज्ञात आहे. हो ना, माझी इच्छा आहे.
इच्छा मी करेन ना पूर्ण,
हो, पूर्ण होईल खरंच?
नक्कीच होईल. इच्छा पूर्ण करण्यासाठीच लगबगीने आलो.
हो ना. सवळी त्याना मला, सवळी त्याना मला,
पुढे काय?
सख्या हो राजसा हो, आज मला सावरा, सख्या हो आज मला सावरा, सख्या हो आज मला सावरा. मती तुम्हाती सांभाळीला हृदयी, मरती तुमसी, मरती तुमसी, मरती तुमसी, सांभाळीना हृदयी, जवळी घ्याना मला, जवळी घ्याना मला, सख्या हो आज मला सावरा, सख्या हो आज मला सावरा, सख्या हो आज मला सावरा. हळू जरा आला बिरका, हळू जरा, हळू जरा, हळू जरा आला बिरका, जीव होऊ दे हलका हलका, जीव होऊ दे, जीव होऊ दे, जीव होऊ दे हलका हलका, गोडी गुलाबी मिटता काटा, गोडी गुलाबी, गोडी गुलाबी, गोडी गुलाबी मिटता काटा, मोहर दे पिवळा, मोहर दे पिवळा, सख्या हो आज मला सावरा, सख्या हो आज मला सावरा, सख्या हो आज मला सावरा. मरती तुमसी सांभाळीना हृदय, मरती तुमसी, मरती तुमसी, मरती तुमसी, सांभाळीना हृदय, जवळी घ्याना मला, जवळी घ्याना मला, सख्या हो आज मला सावरा.
मिळण्याची रात्र तुमच्यासाठी काळ रात्र ठरणार आहे. ब्रह्मतत्वाचा अपमान केला. मेंढ्याच्या स्वरूपात आलेल्या तीन गंधर्वानो, जा, देवराज देवेंद्राची आज्ञा आहे, तुमच्या मूळ स्वरूपात पुनश्च स्वर्गा. मेंढ्याची चोरी झाली, धावा! मेंढ्याची चोरी झाली, धावा! मेंढ्याची चोरी झाली. हे सूर्यनारायणा, देवराज देवेंद्राची आज्ञा आहे, फक्त या झोपडीत प्रकाशित हो, फक्त या झोपडीत प्रकाशित हो.
काही दिसत नाही. अरे.
उर्वशी, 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 राजा, ब्रह्मतत्वाचा.
अपमान केला. तुझ्या जीवनाचा शेवट तुझ्या एकानं गाय मारले म्हणून दुसऱ्यानं वासरू मारू नये. तुझ्या पापाचं प्रायश्चित्त तुला भोगायला लागणार आहे. निघाला स्वर्ग साम्राज्य.
नाट्यसुरू कैलासवासी दत्ताराम विठ्ठल कुंभार, कैलासवासी दत्ताराम विठ्ठल कुंभार यांच्या स्मरणार्थ जयेश कुंभार यांनी आमच्या कलागुणाचा गौरव लायक म्हणून पारितोषिक. कैलासवासी दत्ताराम विठ्ठल कुंभार यांच्या पवित्र आत्म्याला चिरशांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून सन्मान्य जयेश कुंभार यांचे आभार म्हणून तमाम नाट्यसंघाचे आभार म्हणून जय हनुमान पारंपरिक दशावतार नाट्यमंडळ आनंद.
कोण आहे तू इथे कशासाठी माझ्या मार्गात आला?
तुझ्या मार्गात आलाय तो शूर्पकर्ण, त्याच्या मुळाची कारण हा छात्रवंत
इथं कशासाठी? त्याला अवैधान दिलेला आहे. ज्याचा जीवनाचा शेवट तू करू शकत नाही, जाऊ शकतो.
आलाय तो जाण्यासाठी नव्हे, जोपर्यंत यांचा शेवट करत नाही तोपर्यंत माझ्या मनाला समाधान नाही.
मग तुझ्या जीवनाचा शेवट कोणता
अरे अरे
कोणता कोणता
अरे जन्माला आला
संवारी संवारी संवारी
न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्याय मागतो मी, न्याय मला द्यावा, न्याय मागतो मी, न्याय मला. विश्वाचे ते माग तुझ त्याच्या माळे, विश्वाचे ते माग तुझ त्याच्या माळे, रात्रंदिन श्रम करी तुझ घाम गाळे, रात्रंदिन श्रम करी, रात्रंदिन श्रम करी, रात्रंदिन श्रम करी तुझ घाम गाळे, न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्यायाचा तराजू तुझ्या हाती देवा, न्याय मागतो मी, न्याय मला.
<laughs>
म्हणते कृतीला आवर घाल तुझ्या.
वाघ मध्यंतरी शस्त्र फिरवणारे कोण आहेस तू?
भक्तांची तारणहार आणि तुझा काय?
माझा काळ या विश्वाला जन्मात आला तरी आणि यदा कदाचित तुला घबरा फाडल्याशिवाय राहणार नाही.
शाबास. अरे सूर्यनारायणाची भक्ती केली, वरदान प्राप्त केलं, पण तुला मृत्यांगही ठेवला होता, तोच मृत्यांग तुझ्या समोर उभा आहे.
सत्य आहे. तरी माझा मृत्यू माझ्या नेत्रासमोर उभा राहिला तरी घाबरणारा हा शुभ नव्हे.
मग तुला जर मृत्यूचे डोहाळे आठवले असतील तर आज ते परिपूर्ण मी करते. तुझा संहार, तुझा संहार, संहार करण्या, संहार करण्या, संहार करण्या, धरिला हा अवतार, धरिला हा, धरिला हा, धरिला हा अवतार.
ए माझी आई,
संहार करण्या, संहार करण्या, संहार करण्या, भूमिभार हा मुक्त कराया, भूमिभार हा, भूमिभार हा, भूमिभार हा मुक्त कराया. बहु अवतारी नटली माया, बहु अवतारी, बहु अवतारी, बहु अवतारी नटली माया. संहार करण्या, संहार करण्या, संहार.
दुर्गे दुर्घट भारी तुझ्या विना संसारी, दुर्गे दुर्घट भारी तुझ्या विना संसारे, अनाथ नाथे अंबे करुणा विसारी, अनाथ नाथे अंबे करुणा. वारी वारी जन्मा मरणाचे वारे, वारी वारी जन्मा मरणाचे वारे, हरी पडला आता संकट निवारी, हरी पडला आता, हरी पडला आता, हरी पडला आता संकट निवारी, दुर्गे दुर्गत भारी तुझ्या संसार.
आई वा या भक्ताचा उद्धार आणि त्याच्यासाठी तू इथे आली आहे.
हा
पण आई, हा मूर्छितावस्थेत आहे, याला जागृतावस्था प्राप्त करून दे.
नाटक कैलासवासी गोविंद नवसू कुंभार, कैलासवासी गोविंद नवसू कुंभार यांच्या स्मरणार्थ आत्माराम नवसू कुंभार, आत्माराम नवसू कुंभार यांनी कलागुणांचा गौरव केला आहे. कैलासवासी गोविंद नवसू कुंभार यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी प्रार्थना करून आत्माराम नवसू कुंभार यांचे आभार म्हणून स्वीकार करते. याला जागृती आज मी देते आहे.
जागृतावस्था प्राप्त करून दे.
आई अंबे लक्ष्मी माते, आई अंबे लक्ष्मी माते, आई अंबे लक्ष्मी माते, आई अंबे.
मूर्छितावस्थेत काही झालं होतं.
कल्याण.
नानाविधे नाना नावे तू या विश्वाच्या ठिकाणी अवतरलीस. आज भक्ताला दर्शन दिलंस. मग दर्शन दिल्या क्षणी या भक्ताला काही ना काहीतरी आई तू द्यायला हवंस.
काय हवंय तुला?
धनलक्ष्मी नको, राजलक्ष्मी नको, वैभव लक्ष्मी नको, मला हवी ती माझी गृहलक्ष्मी, म्हणजे माझी उर्वशी मला हवी.
मग हा तथास्तु. पण हे माझ्या हाती नाही, यांच्या हाती आहे.
आई, आशीर्वाद दिलास तू, अर्थात तुझा आशीर्वाद विश्वात सत्य व्हायला हवा म्हणून तुझ्या इच्छेसाठी याच्या नव्हे उर्वशीला पुन्हा माघारी बोलवतो.
हा
कोण उर्वशी जशी असेल शाप स्वरूपात अवतीर्ण हो. पण आई, ही उर्वशी म्हणजे स्वर्गातील ठेव आहे, देव दरबारातील एक रत्न आहे.
हा
मग हे देव दरबारातील रत्न पुन्हा स्वर्गात केव्हा जाणार?
जाणार ना.
तेव्हा
ऐका, यांच्या संसारात रममाण झाल्यानंतर यांच्या संसारूपी वेलीवरती एक पुत्र जन्माला येणार आहे.
हा
नाव त्याचं आयु.
आयु.
आणि ज्यावेळी हे राजकर्ते इहलोकीची यात्रा संपवून परलोकी जातील ना, त्यावेळी ही सुद्धा अगदी सुचिरभूत होऊन पवित्रपणाने स्वर्गाच्या ठिकाणी प्रयाण करणार आहे.
म्हणजे आई, हा राजा पुरवा गतप्राण झाल्याच्या नंतर ही उर्वशी मूळ स्वरूपात सुचिर होऊन देवदरबार जाणार आहे.
हा सत्य आहे.
मग आई, त्या दिवसाची मार्ग प्रतीक्षा मी करतोय. लवकरात लवकर तो दिवस साऱ्या जगताच्या आयुष्यात आशीर्वाद नांदा सौख्य बरे, नांदा सौख्य.
कल्याण कल्याण, सुखाने संसार करा, सुखाने संसार करा.
आशीर्वाद.
सप्तसुरांच्या इंद्रधनुनी सेतू बांधिले.